तुम्हाला रील्स बनवता येतात का तरी बात ही बातमी तुमच्यासाठी आहे नाही बनवता येत असतील तरीसुद्धा ही बातमी तुमच्या फायद्याचीच आहे काय आहे की कोकणातली एक मोठी रील्स तयार करण्याची स्पर्धा जाहीर झाली आहे रील शहाणा दोन हजार चोवीस असं या स्पर्धेचं नाव असून कोकणातल्या सिंधुदुर्ग रत्नागिरीसह पालघर ठाणे आणि रायगडमधले स्पर्धक या स्पर्धेत सहभागी होऊ शकतात एक लाख रुपये रोख सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र असं या स्पर्धेचं पहिलं पारितोषिक आहे त्या व्यतिरिक्त सहा वेगळी बक्षिसं आहेत ते वेगळंच कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा या विषयावर ही स्पर्धा असून याबद्दल या, या स्पर्धेच्या आयोजकांनी कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली यावेळी निलेश गुरव तेजस मस्के रुचिता शिर्के आबा आईर हर्षू जोशी उपस्थित होते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया या, या स्पर्धेबद्दल uh, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे काही दिवसांपूर्वीच एक रील्स मालवणीच्या वतीनं अवॉर्ड शो झाला होता आणि भरभरून प्रतिसाद मिळाला होता तो मालवणी अवॉर्ड शो होता आणि त्यालाच पकडून अजून एक वेगळी संकल्पना राबून रील शहाणा एक सगळ्यात मोठी स्पर्धा रीलची मोठी सगळ्यात मोठी स्पर्धा आम्ही रील शहाणाच्या वतीने घेतो आहे आणि ते स्पर्धा एक मेला मराठा समाज हॉल कुडाळ कुडाळमध्ये सायंकाळी ठीक सात वाजता आहे त्या संपूर्ण स्पर्धेची रूपरेषा अशी असेल की रील शहाणा या मागचा आधी हेतू सांगतो रील शहाणा रील ही दीड मिनटाची असते नव्वद सेकंदामध्ये आणि आपण नेहमी असं म्हणतो की तो दीड शहाणा आहे तर दीड मिनिटाला पकडून रील शहाणा आणि या या रीलमध्ये जो शहाणेगिरी करेल त्याला हे, हे पारितोषिक ही सगळी जाणार आहेत सगळ्यात मोठं म्हणजे संपूर्ण मोठ कोकणातील सग संपूर्ण महाराष्ट्रभरातील सगळ्यात मोठी स्पर्धा आहे आणि एक लाख रुपयाचं पहिलं पारितोषिक आहे त्यानंतर एकावन्न हजार रुपये द्वितीय पारितोषिक आहेत आणि तृतीय आहे पंचवीस हजार आणि इतर वैयक्तिक व... बक्षीस आहेत याचा विषय असा आहे की कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊलखुणा या विषयावर आपल्याला रील बनवायची आहे आणि रील शहाणा या आमच्या इंस्टाग्राम पेजला ती कोलॅब्रेशनसाठी पाठवायची आहे कोलॅब्रेशन हीच तुमची एंट्री मानली जाईल अशी सगळ्यात मोठी स्पर्धा आम्ही नियोजित करतो आणि या संपूर्ण स्पर्धेचा कालावधी जो आहे तो बावीस एप्रिलपासनं एकोणतीस एप्रिलपर्यंत एकोणतीस एप्रिलला संध्याकाळी पाचपर्यंत आपल्याला ह्या सगळ्या रील बनवायच्या आहेत दिलेल्या विषयावर विषय पुन्हा सांगतो कोकणचा सा कॅलिफोर्निया कोकणच्या विकासाच्या पाऊल असा हा त्याचा विषय या विषयाला पकडून रील बनवायचा आणि एकोणतीस तारीखला संध्याकाळी पाचपर्यंत रील शाणा या इंस्टाग्राम पेजला तुम्हाला कोलॅब्रेशन पाठवायचं आणि एंट्री करायची आता बाकी सगळ्यात ज्या गोष्टी आहेत त्या ते तेजस मस्के तुम्हाला सांगतील नमस्कार आ, मी तेजस मस्के तर रील शाना दोन हजार चोवीस ही रीलची स्पर्धा जी आयोजित झाली आहे त्याचं पूर्ण नियोजन आम्ही करतो आहे तर या स्पर्धेचा जो विषय आहे तो कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊल कुणा असा देण्यात आला आहे आणि याच्यामागचा उद्देश असा आहे की आता रीलचा खूप जास्त ट्रेंडिंगला रील असतात त्यामुळे कोकणचा आपला जो विकास होतो किंवा कोकण जे प्रगतीकडे वाटचाल करतं आहे ते जास्तीत जास्त लो अजून ठळक व्हावं अजून जास्तीत जास्त लोकांपर्यंत बाहेर पडावं हो। आणि याच्यामध्ये रील घेण्यामागचा उद्देश असा की आपण तीस सेकंदाच्या ॲड बघतो बरोबर ना त्या तीस सेकंदाच्या ॲडसाठी कोट्यांमध्ये खर्च केला जातो म्हणजे आ, अगदी कमी वेळात जास्तीत जास्त माहिती बाहेर पोचवली जाते मग तोच उद्देश इथे धरण्यात आला आहे की कमी वेळात तुम्ही जास्तीत जास्त क्रिएटिव पद्धतीने कोकणचा विकास कसा झाला आहे कोकण हा विषय जास्तीत जास्त कमी वेळात क्रिएटिव्ह क्रिएटिव पद्धतीने बाहेर काढायचा आहे हा याच्यामागचा उद्देश आहे कोकणचा कॅलिफोर्निया विकासाच्या पाऊल पुन्हा तस तसंच जे एक लाख रुपयाचं बक्षीस देण्यात आलं आहे त्याच्यामागे पण असा उद्देश आहे की आम्ही पण सुरुवातीला शॉर्ट फिल्म किंवा गाणी वगैरे करायचो त्यावेळी असं व्हायचं की आम्हाला निधी कमी पडायचा मग आता आम्ही असं करतोय की ह्या स्पर्धेतून जे बक्षीस मिळेल ह्या स्पर्धेत ह्या स्पर्धेतून जे बक्षीस मिळेल ते बक्षीस कुठेतरी ज्या पुढे त्या विषयात रुजू व्हायचं असेल तर त्यांना मग तो ते जे बक्षीस आहे ते त्या शॉर्ट फिल्मसाठी त्या लघुपटांसाठी एक निधी म्हणून वापरता येईल ह्याच्यामागचा मूळ उद्देश आहे जेणेकरून काय होईल की पुढे त्यांना ते सोयीस्कर पडेल जर लघुपट बनवायचं असतील पिक्चर बनवायचे असतील यासाठी ते सगळ्यात मोठं एवढं मोठं बक्षीस देण्याचा आम्ही प्रयत्न करतो नमस्कार आपल्या शहाणा दोन हजार चोवीस ही जी आपण स्पर्धा घेतो त्याचं उद्दिष्ट आणि स्वरूप तर थोडक्यात निरजता आणि तेजसने सांगितलंच आहे तर ही स्पर्धा आपण घेतो आहे एक मे खरं तर एक मे म्हणजे आपलं महाराष्ट्र दिन आणि सिंधुदुर्ग स्थापना दिन ह्या दोन्ही दिवसांचं औचित्य साधून पण आपण ही स्पर्धा घेतो आहे आणि ही स्पर्धा आजपासून म्हणजे बावीस एप्रिलपासून एकोणतीस एप्रिलपर्यंत या स्पर्धेसाठी आपल्याला व्हिडिओज पाठवायचे आहेत हे सगळे इंस्टाग्राम इन्फ्लुएन्सरसाठी ही आपण स्पर्धा आयोजित केली आहे आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही स्पर्धा फक्त सिंधुदुर्ग रत्नागिरी म्हणजे कोकणमधल्यावर सिंधुदुर्ग रत्नागिरी मर्यादित न राहता ती पालघर ठाणे रायगड री रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या पाचही जिल्ह्यांसाठी ही स्पर्धा ठेवण्यात आलेली आहे आणि या स्पर्धेचं प्रथम पारितोषिक हे एक लाख रुपये आहे त्याचबरोबर द्वितीय आहे ते पन्नास हजार रुपये आहे तृतीय आहे ते पंचवीस हजार रुपये आणि ह्या बक्षिसाचं स्वरूप हे रोख रक्कम सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र अशा स्वरूपाचं हे असणार आहे त्याचबरोबर आपण त्यामध्ये मोस्ट लाईक रील हा देखील एक विशेष आपण पुरस्कार देणार आहोत त्याचबरोबर आणखीन एक विशेष पुरस्कार आहे जो आम्ही ओव्हरऑल सगळे रील्स बघून ठरवणार आहोत की आपल्याला जर त्याच्यामध्ये आणखी काही छान किंवा चांगलं देण्याचा प्रयत्न तिथे एक सरप्राईज रील असेल आणि त्याचा स्वरूप असणारा आहे सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र त्याचबरोबर आणखीन एक असा उद्देश ठेवला आहे की रील म्हणजे काहीतरी असं फक्त नको म्हणजे काहीतरी त्याच्यातनं काहीतरी छान कन्सेप्ट काहीतरी छान लेखन कोणाचं कधी छान अभिनय हे सगळं दिसलं पाहिजे आणि तो एक खूप असा म्हणजे एक छान रील व्हावा याच्यासाठी आम्ही आणखीन काही वैयक्तिक बक्षिसं पण ठेवली त्यामध्ये आपण रील शहाणा अभिनेता रील शहाणा अभिनेत्री रील शहाणा संगीत म्हणजे तुम्ही काहीतरी त्या रीलला अनुसरून काहीतरी चांगलं संगीत पण त्यानिमित्ताने बाहेर पडलं पाहिजे त्यासाठी त्याचबरोबर रील शहाणा लेखक काहीतरी एक छान कन्सेप्ट जी लेखनातून दिसली पाहिजे त्याचबरोबर डी ओ पी आपण रील म्हटल्यावर सगळ्यांना आणि कोकण म्हटल्यावर ओ पी आपलं सगळं दिसणं म्हणजे जे काही व्हिडिओग्राफीला खूप महत्त्व आहे आणि त्याच्यासाठी आपण हा ओ पीला पण एखादा पुरस्कार देणार आहोत त्याचबरोबर एडिटर आ, एक संकल्पना रील शहाणा संकल्पना रील शहाणा दिग्दर्शक अशी आपण वैयक्तिक आठ पण बक्षिसं देणार आहोत आणि त्याचं स्वरूप सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र असं असणार आहे तर ओवरऑल ही स्पर्धा आपली होणार आहे बावीस ते एकोणतीस एप्रिल या कालावधीत आणि याचा पुरस्कार किंवा याचा रिझल्ट लागणार आहे एक मेला जो आपण मराठा समाजमध्ये त्याचा पारितोषिक वितरण सोहळा ठेवणार आहोत तिथेच ते डिक्लेअर होणार आहेत त्यामुळे त्या कार्यक्रमाला येऊन आपण जे येतील त्यांना तो आनंद पण घेता येणार आहे एक छान कार्यक्रम पण आपण त्या ठिकाणी करणार आहोत संपूर्ण इन्फ्लुएन्सर सोबतच प्रेक्षक यांना पण आपण या कार्यक्रमाला येण्यासाठी आवाहन करणारच आहोत आणि त्याचबरोबर या स्पर्धेचे जे नियम आहेत ते आपले ज्याप्रमाणे इन्स्टाला जसे नियम आहेत त्याचप्रमाणे आहेत जसं की आपला हा रील शून्य ते नव्वद सेकंद म्हणजे एक दीड मिनटापर्यंतचा हा रील असला पाहिजे आणि हा रील आजपासून एकोणतीस तारखेपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत तुम्ही तुमच्या अकाउंटवर इंस्टा हँडलवरती तो पोस्ट करायचा आहे आणि त्याचबरोबर रील शहाणा हे जे इन्स्टा हँडल आहे त्याला कोलॅबची रिक्वेस्ट टाकून ठेवायची आहे आणि सगळेच रील या इन्स्टा हँडलवरती कोलॅबची रिक्वेस्ट टाकल्यानंतर तुमची एक्सेप्ट केली जाणार आहे त्यामुळे सगळ्यांचे रील रील शहाणा या पेजवरती दिसणार आहेतच आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे कोलॅबची रिक्वेस्ट पाठवतील तीच रील या स्पर्धेसाठी ग्राह्य धरली जाणार आहे हा महत्त्वाचा नियम आहे चुकून जर समजा तुम्ही फक्त टॅग केलात आणि कोलॅब करायचं राहिलं तर कदाचित ते ग्राह्य धरलं जाणार नाही तर ती एक काळजी घ्यायची आहे आणि ओवरऑल ही अशी रील स्पर्धा होणार आहे एक तारखेला याचा रिझल्ट लागणार आहे त्यामुळे जास्तीत जास्त स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये सहभाग घ्या मग सगळ्यांना स्पर्धकांना ऑल द बेस्ट असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नावचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा बेल बटन दाबा ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा कोकण नाव